बच्चे मन के सच्चे, सारे जग की आँख के तारे, ये वो नन्हे फूल है जो भगवान को लगते प्यारे, बच्चे मन के सच्चे. खरं आहे ना हे मित्रांनो, मुलं ही खरंच देवाघरची फुलं असतात, निरागस आणि निष्पाप. तशीच आपली एक निरागस बालमैत्रीण, जिने फक्त वयाच्या पाचव्या वर्षी राष्ट्र राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट बालकलाकार ह्याचा पुरस्कार मिळवला आहे. हा पुरस्कार तिला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हातून मिळालेला आहे. ही ही मुलगी म्हणजे आपल्या महाराष्ट्राची कन्या, जी आता देशाभरात गाजत आहे. ही मुल ह्या मुलीचे नाव त्रिशा ठोसर. मी ईशा देसाई, गमभन मराठी भाषा कार्यशाळेच्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. त्रिशा ठोसर हिने वयाच्या पाचव्या वर्षी एक मोठे पुरस्कार मिळवले आहे, जसे तुम्ही आत्ता ऐकलेत. हे पुरस्कार तिला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हातून मिळाले. तिने हे पुरस्कार मिळवून इतिहासात तिचे नाव नोंदवलेले आहे. ह्या पुरस्कारामुळे त्रिशाला पूर्ण देशभरावरून कौतुक मिळाले आहे. तिला ह्या पुरस्काराबद्दल ज्येष्ठ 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 अभिनेता कमल हसन यांच्याकडून विशेष कौतुक मिळाले. आता तुम्ही विचाराल का? कारण त्रिशाच्या आधी हा पुरस्कार कमल हसन यांना मिळाला होता त्यांच्या सहाव्या वर्षी. पण आपल्या त्रिशाने तर हे तिच्या पाचव्या वर्षीच मिळवला होता, म्हणून तिला कमल हसन यांच्याकडून विशेष कौतुक मिळाले आणि आपल्या सर्वांकडून सुद्धा त्रिशाला अभिनंदन. तुम्ही सुद्धा नाळ आणि नाळ दोन हे दोन्ही चित्रपट नक्की बघा. गमभन मराठी भाषा कार्यशाळेच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला नका विसरू आणि आपल्या बालदिन विशेष मालिका बघायला सुद्धा नक्की विसरू नका. धन्यवाद.